तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना दाखला दिला की आंधळाच आंधळ्याला वाट दाखवून नेऊ शकतो काय? दोघेही खाचेत पडतील की नाही? शिष्य गुरुपेक्षा श्रेष्ठ नाही. पूर्ण झालेला प्रत्येक शिष्य आपल्या गुरुसारखा होईल. तू आपल्या डोळ्यातले मुसळ ध्यानात न आणता आपल्या भावाच्या डोळ्यातले कुसळ का पाहतोस? अथवा तू आपल्या डोळ्यातले मुसळ न पाहता आपल्या भावाला कसे म्हणशील की, भाऊ, तुझ्या डोळ्यातले कुसळ मला काढू दे. अरे ढोंग्या, पहिल्याने स्वतःच्या डोळ्यातले मुसळ काढून टाक, म्हणजे तुझ्या भावाच्या डोळ्यातले कुसळ काढण्यास तुला स्पष्ट दिसेल. चिंतन. आपण या पाखंडी जगात जीवन जगत असताना अनेक लोक असे आढळतात की त्यांना इतरांना फुकटचे सल्ले देण्यास खूप आवडते, परंतु त्या व्यक्तींना आपण एखादा सल्ला दिल्यास त्यांच्या जिव्हारी लागतो, त्यांचा अहंकार दुखावतो. आज प्रभू येशू आपल्या शिष्यांना एक मुद्दा पटवून देत आहे की येशू हा खरा गुरु आहे व आपण सर्वजण त्याचे शिष्य आहोत. जो शिष्य गुरुची स्वच्छ मनाने व विनम्रपणे ऐकतो आणि त्यावर मनन चिंतन करून जीवनात त्याची अंमलबजावणी करतो, तो शिष्य पुढे गुरु होऊ शकतो. आपल्या कुटुंबातही आपण थोरा मोठ्यांचे व वाडवडिलांचे ऐकून त्याप्रमाणे आचरण केले तर ते कुटुंब बहरते, कारण वाडवडिलांचे बोल हे पाठ्यपुस्तकातील नसून ते अनुभवाचे असतात. आपण सर्वांना नम्रतेचा गुण लाभावा व त्या आप त्याने आपण सर्वजण परिपूर्ण व्हावे यासाठी देवाकडे याचना करूया.